नायलॉन मांज्याची विक्री भोवणार मनपा भरारी पथकांची नजर राष्ट्रीय हरित लवादाने पतंगबाजी करत असताना नायलॉन धागा वापरण्यास बंदी घातली आहे तरीही शहरातील पतंगबाजी करणारे काही जण नायलॉन भांज्याच्या शोधात असतात त्यामुळे पतंग उडविण्यासाठी नायलॉन मांजाचे उत्पादन उपयोग व विक्री आणि आयात करणारे आढळल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचे मनपा आयुक्त बिपिन पालिवाल यांनी दिले आहेत मनपा भरारी पथकांद्वारे नियमित पतंग मांजा विक्री करणाऱ्या दुकानांची तपासणी करण्यात येत असून दर दिवसांच्या कारवाईचा अहवाल आयुक्तांद्वारे मागविण्यात येत आहे दरवर्षी दर ती संक्रांतीच्या उत्सवाला पतंग उडविण्याची परंपरा आहे त्यासाठी महिनाभर आधीपासूनच पतंग आणि दोरा यांची विक्री सुरू असते नायलन धागा वापरण्यास बंदी असताना शहरात हा धागा वापरला जात असल्याचे आढळून येते त्यांच्या वापराने पशुपक्षी तसेच नागरिकांनासुद्धा गंभीर इजा झाल्याच्या घटना घडल्या आहेत त्यामुळे कुणीही नायलान मांज्याची विक्री करू नये व नागरिकांनी सुद्धा या मांज्याचा वापर करू नये असे आवाहन चंद्रपूर महानगरपालिकेतर्फे करण्यात येत आहे